मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य मौजे चोराडे येथे विनाशुल्क मैदान पार पडत आहे. आत्तापर्यंत सत्तर गट पूर्ण झालेले आहेत आणि आत्तापर्यंत कोणत्याही गटात आपला लाडका बारा हिंद केसरी बकासूर पळालेला नाही मित्रांनो. तर जेवढे पण बकासूर चाहते असतील, फॅन असतील, त्यांचे कॉल मेसेज आले की बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार आहे. मित्रांनो, सगळीकडे चर्चा असं होती की बकासूर अठ्ठ्याहत्तर नंबर गटात नऊ नंबर तासावरून पळेल. आपण देखील व्हिडिओ टाकला होता, पण अठ्ठ्याहत्तर गटात बकासूर पळणार नाही मित्रांनो. मग नक्की कोणत्या गटात पळेल? सगळीकडे चर्चा आहे. सत्त्याण्णव, पंच्याण्णव, त्र्याण्णव असे अनेक अफवा पसरत आहे. पण मित्रांनो, आपण ओरिजिनल गट क्रमांक सांगणार आहे, चला तर पाहूया. तर मित्रांनो, आजच्या या चोराडे मैदानामध्ये आपला लाडका बारा हिंद केसरी बकासूर लेट पळताना पाहायला मिळणार होता. त्यामुळं बकासूर लेट मैदानात आला. बारा साडेबाराच्या दरम्यान बकासूर मैदानात आला आणि आपला लाडका बारा हिंद केसरी बकासूर आपल्याला गट क्रमांक नव्याण्णवमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. मधूनच पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक नव्याण्णव म्हणजे कमीत कमी शंभर गट आहेत आणि नव्याण्णव गटात आपल्याला बकासूर पळताना पाहायला मिळेल. म्हणजेच की बकासूरच्या गटात चेंजेस झाले असल्यामुळे बकासूर अठ्ठ्याहत्तर नंबर गटात न पळताना नव्याण्णव नंबर गटात पळताना पाहायला मिळू शकतो मित्रांनो. तरी बकासूरला आणि कारुंडे स्पेस चिक्याला आजच्या मैदानासाठी.